शिवप्रकाश प्रतिष्ठाननं जोश आणि आवेशात मिरवणूक काढून सर्वांच्याच नजरा खिळवल्या होत्या.
शिवप्रकाश प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश वानकर यांच्या नेतृत्वाखाली बहारदार आणि जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणूक काढण्यात आली होती. साऊंड सिस्टम आणि लेझर शोनं या मिरवणुकीची रंगत वाढवली. साऊंड सिस्टमच्या तालावर संपूर्ण तरुणाई थिरकत होती. जोश आवेशात युवकांनी नृत्याचा आविष्कार सादर केला. या मिरवणुकीत प्रकाश वानकर, दत्तात्रय वानकर, विठ्ठल वानकर तसंच शंभू वानकर यांच्यासह वानकर परिवारातील सदस्य आणि शिवप्रकाश प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.